होय हो शेठ.
चला की आता लवकर.
झालं बाळा, 2च मिनिटं थांब बाळा, 2च मिनिटं. हा होय शेठ, बघा की तेवढं उडदाच्या पेमेंटचं राव.
आबासाहेब, सगळ्याचा उडीद पाठवला व्यापाऱ्याकडं, 2 दिवस लागतील, होईल 2 दिवसात पेमेंट.
अरे मला लागायच्यात म्हणून मागतोय हो, नाही तर 2-4 दिवस मागितलंच नसतं तुम्हाला राव.
काय राव आबा, काय विश्वास नाही घेतो की.
तसं नाही हो, मला लागायच्यात म्हणून मागतोय, नाही तर मला गरज बी नाही. अजून आठवडा तुमच्याकडे राहू द्या, बरं बघा काय 10-5 रुपये असले तरी द्या.
आबा एवढा विश्वास नाही.
अरे देवा.
2 दिवस थांबा आबासाहेब, पेमेंट करून टाकू.
ओ शेठ तो आला का काय म्हणू शायरी? बाळा हे इथं थांबतो का रे? 2च मिनिटात मी जाऊन आलो. इकडे तिकडे जाऊ नको कुठं आहो. हा गाडी हे येते त्या, मी आलो लगेच. हा भूक लागली का बाळा? चल, लय भूक लागली होती का रे बाळा? आला का तो तिथं मातोश्री फॅमिली रेस्टॉरंट, तिथं हॉटेल आहे, जायचं का तिथं जेवाय? पैसे बी नाही जवळ, गाडी खर्चाला पैसा. उडदावाल्या शेटने पेमेंट केलं ना. बघू चल काय होतं काय. चल.
बोला की पाहुणं.
काय नाही, चालली की तुमची ते
चालली की ते. बोला काय म्हणताय?
होय दादा, जेवायचं होतं.
जेवायचं मिळेल की, 320 रुपयाला किती बी खावा.
हा
320 रुपयाला किती बी खा.
320 रुपयात किती बी खा.
किती बी खा, फक्त ताटात शिल्लक ठेवायचं.
बरं ऐका की, मी काय म्हणतोय, राग मान नका.
बोला की.
आमच्याकडे 130 रुपये आहेत आणि उडदावाल्याने पैसे दिले नाही तर पोराला लय भूक लागली राव. आणि गाडी खर्चाला पैसा नव्हता आम्हाला. 130 रुपयामध्ये काय येतंय तेवढं द्या, पोरा पुरतं दिलं तरी लय होईल राव. लय भूक लागली लेकराला.
ए जा बाबा, सकाळी सकाळी अगरबत्तीचा टायमिंग आहे तुझं, कुठे इथं चालू झालं लगेच? जा. आईला ग्राहक म्हणजे राजा म्हणतोय आपण आणि आज सकाळ सकाळ ग्राहकालाच आपण माघारी पाठवतो, जरा चुकीचंच होत. ओ पाहुणं, इकडे इकडे माघारी या पाहुणं, माघारी या, माघारी या, या माघारी या पाहुणं.
काय हो?
काय नाही, जरा मग चुकलंच माझ्याकडनं. ग्राहक हा राजा असतोय आणि ग्राहकाचाच आपण मी केलाय. जर आम्ही चुकीचंच वागलो असं मला वाटतंय. तर घ्या बसून. पोरांनो, दोन ताट लावा पाहुण्याला.
लय बरोबर. मी तुमचं उपकार इसरायचोच नाही. म्हणजे राहिलेली रक्कम आहे ना, माझं उडदाचं बिल आलं का नाही, लगेच देऊन टाकतो.
राहू द्या पाहुणं, पैसे पैसे काय येतावा, ग्राहक हे राजा आहे. घ्या जेवण करून पोट भरून.
<laughs> चल बाबा, चल बाळा, खा खा.
पाहुणं, तुम्ही बी घ्या की थोडस.
हा, नको राव, मला भूक नाही, लेकरू भुकेतलं.
अहो घ्या आपलं, एका माणसासाठी किती अनलिमिटेड थाळी, बारकं बाळ आहे, काय होते त्याला असलं म्हणून.
एका माणसासाठी म्हणजे?
एका माणसाला 320 रुपयाला अनलिमिटेड थाळी, रोटी unlimited, chicken unlimited, rice unlimited, soup unlimited, रस्सा अनलिमिटेड.
तेव्हा का?
फक्त ताटात काही शिल्लक ठेवायचं नाही, पोट भरून खायचं दणकून.
म्हणजे आम्ही हे जर दोन चार पाच पिलटी चार पाच खाल्ले तरी?
पाच नाही 10 खाल्ले तरी चालते, 320 द्यायचं.
तेव्हा का? हा.
हा.
<laughs> हिला नका, लय भारी आहे की नका दादा.
भारी.
मग मी बी खाऊ का?
हा, चालतंय, खाल्लं तरी चालतंय.
खा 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 ना लहान. बरं, तुमच्यासारखा देव माणूस अख्ख्या जिंदगीत बघितलं नाही बरं का. धन्यवाद बरं का. काय लागलं की मागवतो पण आहो.
हो हो दादा,
आईला अशा माणसाची गरज आहे रे आजकाल. खा बाळा, धरतो आधी खा. हा. पोटभर खा खा.